आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकप्रिय आमदार आदरणीय इद्रिसजी नायकवडी साहेब, या शहराचे अजातशत्रू नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय निलेश भैया, आमच्या महिला भगिनी, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय कांबळेताई, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मुठभर मावळ्यांच्या जीवावर हिंदवी स्वराज्याची स्थापना करून ज्या शिवराय यांनी हे स्वराज्य घडवलं त्या छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचाराचा आणि आदर्शवादाचा वारसा आपल्या राज्याला लाभलेला आहे. आणि त्यांच्याच विचाराचा आणि आदर्शवादाचा वारसा घेऊन या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब हे या राज्याच्या विकासासाठी रात्रंदिवस काम करत असताना त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. अनेक वक्त्यांनी बोलत असताना सांगितलं की नऊ वर्ष झाली या शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष करणाऱ्या, नऊ वर्ष झाली या जनतेची पिळवणूक करणाऱ्या आणि नऊ वर्ष झाली या शहरामध्ये भ्रष्टाचारी करणाऱ्या आणि जनतेकडे दुर्लक्ष असणाऱ्या या नेतृत्वाकडे दुर्लक्ष करून आता खऱ्या अर्थानं निलेश भैयाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहण्याची वेळ आलेली आहे. मी अधिक बोलणार नाही, परंतु आपल्याला इद्रिस भाईचं भाषण ऐकायचं आहे. खरं तर पुढच्या पन्नास वर्षाच्या विकासाचं नियोजन करणारा नेता म्हणून राज्यामध्ये अजितदादांच्याकडे पाहिलं जातं. उद्याच्या या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, शहर स्वच्छ आणि सुंदर करायचं असेल, शहरातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवायचे असतील, मग पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर त्याच्यासाठी उद्याच्या दोन तारखेला घड्याळ असलेल्या चित्राच्या समोरचं बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी बोलत असताना आदरणीय अजितदादांचा एक विश्वासू सहकारी म्हणून, एक जीवाभावाचा सहकारी म्हणून निलेश भाई यांच्याकडे पाहिलं जातं.
या राज्याचा अर्थमंत्री म्हणून दादा काम करत असताना उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचं जर या ठिकाणी पॅनल निवडून आलं तर दादाकडे जी जी मागणी निलेश भाई आपण कराल ती मागणी प्रथम प्राधान्यानं मंजूर करण्याचं काम निश्चितपणानं दादा करतील. कारण दादांची चर्चा झाली, दादांनी सांगितलं की मी निलेश भैयाच्या पाठीशी खंबीर आहे, परंतु राज्यामध्ये फिरत असताना मला वेळ मिळाला नाही. परंतु तीन तारखेच्या निकालामध्ये विजय झाल्यानंतर या सांगली जिल्ह्यामध्ये काम करत असताना विकासाचं पहिलं सुरू काम असेल ते आपल्या गावातून, या शहरातून होईल, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आज माझे मुस्लिम बांधव समोर आहेत, मी त्यांना एकाच मिनिटात सांगू इच्छितो की शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन दादा काम करतायत. दादांनी मुस्लिम समाजाला न्याय देत असताना हसन मुत्री मुश्रीफ साहेबांना दादांनी मंत्री केलेला आहे. राज्यामध्ये विधान परिषदेमध्ये भैया एकच आमदार आहे, तो म्हणजे इद्रिस भाई नाईकवाडी. म्हणजे सातत्यानं या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचा आमदार नाही आणि शिवाय राज्यामध्ये मुस्लिम समाजाचा आमदार नाही म्हटल्यानंतर दादांनी एक निर्णय घेतला आणि इद्रिस भाईला काम करण्याची संधी मिळाली. सांगण्याचा हेतू असा आहे की समाजातल्या सर्व घटकांना एकत्रित घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून दादांच्याकडे पाहिलं जातं. समाजातल्या लहान लहान घटकांना, कमकुवत घटकांना मजबूत करण्याचं काम जर कोण करत असेल तर आदरणीय अजितदादा पवार साहेब करतायत. म्हणून उद्याच्या दोन तारखेला आपण घड्याळ असलेल्या चित्राच्या समोरचं बटन दाबून आणि आपला एक धनुष्यबाण आहे आहे ना, त्यांच्याही समोर आपलं बटन दाबून या सर्वांना काम करण्याची संधी द्यावी, एवढीच या निमित्तानं मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि शेवटी एक सांगतो की बापूंचं स्वप्न साकार करायचं असेल, बापूंचं अधुरं स्वप्न साकार करायचं असेल तर उद्याच्या दोन तारखेला अतिशय चांगलं मतदान करून काकींना आपण नगराध्यक्ष करूया आणि सन्माननीय निलेश भैयाच्या नेतृत्वाखाली हे शहर अतिशय चांगलं करूया, एवढंच मानस आपण सर्वांनी करावं. आणि शेवटी एक सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचा रत्नजडित मुकुट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचा रत्नजडित मुकुट आहे आणि अजितदादाच्या काळजाचा निलेश भैया एक तुकडा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय इद्रिसभाई नायकवडी साहेबांना विनंती करतो.